हिवाळी अधिवेशनातून मोठी बातमी आलेली आहे. तर कोणती बातमी आहे, कोणते निर्णय आहेत ते आता आपण पाहूया. राज्य शासनाने कर्मचाऱ्यांच्या बाबतीत तीन मोठे निर्णय घेतले आहेत. शासन निर्णय सुद्धा निर्गमित झालेला आहे. राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत तीन निर्णय निर्गमित करण्यात आले आहेत, ते सविस्तरपणे आता आपण पुढील पुढे जाणूयात. तर नंबर एक, मंजूर पदसंख्या निश्चित करण्याबाबत मंत्रालयीन विभागातील कक्ष अधिकारी संवर्गाची मंजूर पदसंख्या निश्चित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. यानुसार मंत्रालयीन विभागमधील कक्ष अधिकारी संवर्गाची सन दोन हजार पंचवीस या वर्षातील दिनांक एक जानेवारी ते एक सप्टेंबर रोजीची मंजूर पदसंख्यामध्ये दिनांक एक एक दोन हजार पंचवीस पर्यंत मंजूर पदसंख्या आठशे एक तर दिनांक एक नऊ दोन हजार पंचवीस पर्यंत आठशे अकरा अशी मंजूर पदसंख्यास मान्यता देण्यात आली आहे. जिल्हा परिषदमधील ग्रामीण पाणी पुरवठा विभागाच्या अखत्यारीतील यांत्रिकी उपविभागाच्या अधिपत्याखालील जिल्हा परिषद स्तरावर निर्मित पदावर हातपंप किंवा वीज पंप देखभाल दुरुस्तीकरिता कार्यरत नियमित कर्मचाऱ्यांचे वेतन व भत्ते, याचबरोबर नियमित पदावरून सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्ती वेतन व भत्त्यांकरिता निधीचे वितरण करण्यास मान्यता देण्यात आली आहे. तसेच यामध्ये जून दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या तीन महिन्यांचे वेतन घेणार असून माहे, जुलै व ऑगस्ट या दोन महिन्यांचे सेवानिवृत्ती वेतन घेण्यात येणार आहे. रेशीम संचालनालय नागपूर यांच्या आस्थापनेवरील अधिकारी तसेच कर्मचारी यांच्याकरिता नियुक्ती प्राधिकारी घोषित करण्याबाबत सहकारी पणन व वस्त्रोद्योग विभाग मार्फत मंजुरी देण्यात आली आहे. Thank you.